नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज नऊ नोव्हेंबर म्हणजे उद्या दहा नोव्हेंबर म्हणजे आपल्याला आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये उद्या E C C Day हा कार्यक्रम साजरा करायचा आहे. तर माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा E C C Day हा कार्यक्रम काय आहे ते मी थोडक्यात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. आपण सगळ्याजणी अगदी उत्तमरित्या हा कार्यक्रम घेतो, महिन्यातून एकदा घेतो, त्याचं रेकॉर्ड देखील ठेवायचं असतं, त्याच्या सिग्नेचर आपल्याला घ्यायच्या, त्याची प्रोसिडिंग देखील तुम्हाला करून ठेवायची आहे. कार्यक्रम घेतले जातात पण कुठेतरी त्याचं नोंदवणी महत्त्वाची आणि त्यासोबत जी लिंक आपल्याला पाठवली जाईल तर त्या लिंकवर लगेच बारा वाजेपर्यंत आपल्याला तो कार्यक्रम भरून पाठवायचा आहे. आपली थोडक्यात माहिती असते, सगळ्यांना माहिती आहे. आणि आता आपल्याला लाभार्थ्यांचे जे लाभार्थी असतात तर त्यांचं नाव, वय आणि त्यांचा मोबाईल नंबर हे आपल्याला फोटो काढून टाकायचा असतो, त्याच्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका. तर कार्यक्रम व्यवस्थित घ्यायचा. आणि बघा चॅनलवर जर तुम्ही बघायला गेला तर आतापर्यंतच्या सगळ्या प्रोसिडिंग आहेत, फक्त ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची प्रोसिडिंगचा व्हिडिओ मी केलेला नाही. आधी मी आता नोव्हेंबरचा करणार, त्याच्यानंतर ऑक्टोबरचा करणार. जर तुमची रिक्वायर्ड आली तर नक्कीच करणार. तर चला आता आपण आधी कार्यक्रम बघू. तर या ह्यावेळेचा विषय आहे, जर तुम्ही ते विषय पाहिला तर विषय खूप चांगला आहे. बघा विषय दिलेला आहे तिथं, बालकांची काळजी घेणाऱ्या पालकां पालकांची गट चर्चा, पालकांचा गट, गरोदर महिला आणि स्तनदा महिला. तर आपले गट कुठले आहेत? गरोदर महिला आणि स्तनदा महिला. हा आपला या महिन्याचा विषय आहे की आपल्याला पालकांची काळजी घेणारा गट म्हणजे पालकांची का बालकांची काळजी घेणारा गट म्हणजे माता आणि पिता हे असतात, परंतु जास्त करून आई आणि आई आणि मुलाचा जास्त हे असतो. त्याच्यामुळे गरोदरपणामध्ये आई व्यवस्थित काळजी घेईल तर तिचं जन्माला येणारं बाळ चांगलं असेल. त्याच्यामुळे आधी गरोदर माता नंतर स्तनदा माता. तर ह्या हा यावेळचा विषय आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर बघा त्याच्यामध्ये उद्दिष्ट दिलेले आहेत आपल्याला. कार्यक्रमाचं उद्दिष्ट बालकांची काळजी कशी घ्यावायची याबाबत एका पालकापासून इतर पालकांना माहिती मिळणे, म्हणजे एका पालकापासून दुसऱ्या पालकाला माहिती मिळणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आणि आपल्या गरोदर स्तनदा माता ह्या आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये उद्या आपल्याला बोलवायचे आहेत. उद्या वजन उंची देखील घेऊन टाका आणि उद्याच आपल्याला ते याला पोषण ट्रॅकरला देखील भरावं लागतं, तर ते देखील काम आपण उद्याच करून घ्यायचं त्याच्यासोबत. तर बघा साहित्य काय लागणार आहे, खालीलप्रमाणे प्रश्नांच्या चिठ्ठ्या. आता आपल्याला चार प्रश्न त्या मातांसमोर ठेवायचे आहेत, मग त्याच्यासाठी आजच आपण रात्री म्हणा किंवा माता यायच्या आधी आपण आपल्या मुलांना सोडलं की त्याच्यानंतर चार चिठ्ठ्या बनवून ते याच्यामध्ये एका ट्रेमध्ये एका भांड्यामध्ये ठेवायच्या. तर चिठ्ठ्या कुठल्या करायच्या आहेत तर आपल्याला तिथं त्यांनी सिक्वेन्स हे पण दिलेला आहे की कुठल्या प्रकारच्या चिठ्ठ्या. बघा एक पहिली दिलेली आहे, बाळाला जन्मानंतर आईचे दूध कधी द्यावे, हे अंगणवाडी सेविका म्हणून आपल्याला माहितीच पाहिजे. त्याच्यानंतर बाळाला किती महिन्यापर्यंत फक्त आईचे दूध द्यावे, त्याच्यानंतर बाळाला आईच्या दुधासोबत वरचा पूरक आहार कधी सुरू करावा? आणि त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, बाळाला पूरक आहारात तुम्ही काय काय देता? तर असे चार प्रश्नांच्या चिठ्ठ्या आपल्याला बनवायच्या आहेत आणि त्यांच्याकडनं ते चार चिठ्ठ्या बनवून मग आता पुढे दिलेलंच आहे की कशा पद्धतीने आपल्याला ते करून घ्यायचे. ताईंनो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दशपदीमध्ये किंवा बाळाचे पहिले हजार दिवस जे असतात तर त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्या गोष्टी जर माहिती असल्या तर त्याचं परफेक्ट उत्तर हे आपण देऊ शकतो. तर ताईंनो लक्षात ठेवा की आपल्या मातांना जर आपण माहिती दिलेली असेल तर त्यांना देखील याचं उत्तर नक्कीच येऊ शकतं. परफेक्ट येणार नाही पण थोड्याफार प्रमाणामध्ये त्यांना येऊ शकतं. तर आपल्या ह्या चार चिठ्ठ्या तुम्हाला बनवायच्या आहेत. अगदी सोपं आहे या महिन्याचा कार्यक्रम, अगदी सोपा आहे, टेन्शन नाही. प्रोसिडिंग देखील याची सोपीच असेल. बघा, सत्राची वेळ दिनांक पालकांना आदल्या दिवशी सांगावी. प्रमाणे प्रश्नांच्या चिठ्ठ्या तयार करायच्या असल्याची खात्री करावी. सत्रास गरोदर स्तनदासह इतर पालक किंवा आशा स्वयंसेविका, एन एम इत्यादी आरोग्य कर्मचारी यांना देखील निमंत्रित करावे. म्हणजे आपल्या कार्यक्रमाला आता जे येतील ते, पण आपले इतर पालक मात्र नक्कीच या कार्यक्रमाला येऊ शकतात. तर त्यांना आपलं म्हणजे आपल्याला काय करायचं की आपल्या ह्या माध्यमातून आपल्याला खूप साऱ्यांना ह्या ज्या माहिती आहेत, ही जी माहिती आहे बाळाचे पहिले हजार दिवस किंवा जो विषय घेतलेला आहे तर तो सगळा विषय आपल्याला स्प्रेड करायचा आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. म्हणून जास्तीत जास्त पालकांना आपल्याला बोलवायचं आहे. प्रथम अंगणवाडी सेविकांनी पालकांचे स्वागत करायचे. आता हे कॉमन झालेले आहे, आपल्याला माहिती आहे. आपण कुठलाही कार्यक्रम जर घेतला तर त्या कार्यक्रमाची जी सुरुवात असते आपली भारतीय संस्कृतीनुसार आपली औपचारिकता आहे की येणाऱ्याचं आपण स्वागत करत असतो. मग आपण स्वागत शब्दसुमनाने जरी केलं तरी चालतं. त्याच्यासाठी आपल्याकडे फुलं आणि बुके असणंच अपेक्षित आहे असं नाही. तुमच्याकडे जर उपलब्ध असेल तर तुम्ही फुलांनी स्वागत करा आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही शब्द सुमनाने अगदी टाळ्या वाजून आणि अशा पद्धतीने बोलून देखील त्यांचं स्वागत करू शकता. सत्राची सुरुवात एकमेकाची ओळख करण्यास एक छोटासा खेळ चिमणी कावळा आपण अंगणवाडी केंद्रामध्ये घेतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे कशा पद्धतीने करायचं. पालकांचे दोन गट बसवायचे आहेत. आता त्याच्यासाठी उपस्थिती खूप महत्त्वाची आहे आणि आता सध्या आमच्याकडे तर कापूस वेचणी सुरू आहे, पण तरी पण देखील आपण आपला प्रयत्न सोडायचा नाही. जरी आपल्या दहा माता जरी आल्या, आपल्या पाच सहा माता जरी आल्या तरी आपल्याला कार्यक्रम हा घ्यायचा आहे, कारण की आपल्याला आपल्या मातांपर्यंत, आपल्या लाभार्थ्यांपर्यंत आपल्याला हा संदेश द्यायचा आहे. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. जेवढे उपस्थित राहिले तेवढे, परंतु तेवढ्या लोकांना जरी आपला संदेश गेला तर ते अजून तेवढ्या लोकांना संदेश देतील. म्हणजे चैन किंवा साखळी पद्धतीने हा मेसेज आपला जाऊ शकतो. त्याच्यामुळे कुठलंही टेन्शन न घेता आपल्याला ह्या पद्धतीनं काम करायचं. तर बघा, आपल्याला तो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चार चिठ्ठ्या बनवायच्या आहेत. गटातील पालकांना कोणती एक चिठ्ठी घेऊन प्रश्न वाचण्यास सांगावे, दुसऱ्या गटातील पालकांना प्रश्नाचे उत्तर देण्यास सांगावे. जे दोन गट आपण केलेले आहेत त्यापैकी एका गटातील पालकांना उठवायचे, कुठलीही चिठ्ठी काढा, त्यांना जर वाचता आलं नाही तर स्वतः सेविका ताई आपण वाचून दाखवायचं आहे आणि दुसऱ्या गटाला मात्र त्याचं उत्तर सांगण्यासाठी सांगावं. तर त्यांना जसं उत्तर आलं असेल त्या पद्धतीने ते देतील. शंभर टक्के बरोबर जाईल याची खात्री नसेल, परंतु नक्कीच त्यांना थोडंफार प्रमाणात माहिती असू शकतं. आणि ते झाल्यानंतर बघा, शेवटी ताईने सर्व प्रश्नांची योग्य उत्तरे खालीलप्रमाणे सांगावी. मग आता आपल्याला उत्तरं कुठली आहेत हे देखील ह्या याच्यामध्ये मॉड्यूलमध्ये दिलेली आहेत. याच्यामध्ये जे आपल्याला टीपीच्या ग्रुपवर आलेलं असतं, त्याच्यामध्ये सगळं असतं की आपण कार्यक्रम कसा आयोजित करायचा असण्यापासून तर आपल्याला प्रश्नाची उत्तरं आपल्याला गृहभेटीसाठी देखील खूप महत्त्वाचे ना. आपण ज्या मातांना सीबी कार्यक्रमाला बोलवतो, इतर कार्यक्रमासाठी बोलवतो, गृहभेट देत असतो, तर त्यावेळेस हे मुद्दे आपल्याला सांगण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे हे फोकस करून याच्यावर जास्त भर आपला असणं महत्त्वाचे आहे. तर बघा, बाळाला जन्मानंतर एक तासाच्या आत आईचे दूध द्यावे. तर ताईने पुढे सांगावे की आईच्या दूध चीक दुधामुळे बाळाच्या आजारपणापासून संरक्षण होते, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ही बाळाची पहिली लस असते, सगळ्यांना माहिती आहे. इतके वेगळे प्रशिक्षण झाले, त्याच्यामुळे आपल्याला हे न सांगता न वाचता सगळ्यांना येणारच आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर, बाळाला सहा महिन्यापर्यंत फक्त आईचे दूध द्यावे, मग ते का द्यावे याचं देखील खाली दिलेलं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती, परंतु तरी देखील आपण या पद्धतीने वाचून जरी सांगितलं, फक्त चुकीचा मेसेज आपल्या लाभार्थ्यांपर्यंत जाऊ नये म्हणून वाचून सांगा, काही हरकत नाही. आणि सतत वाचन केल्यामुळे आपल्या नॉलेजमध्ये, आपल्या ना याच्यामध्ये बुद्धीमध्ये नक्कीच त्याचा भर पडत असतो. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी रिपीट होत असतील, तुम्हाला वाटत असतील तरी ताईंनो त्या वाचत चला आणि त्या पद्धतीने सांगत चला. बसूनच सांगा, उभं राहून सांगावं अशी काही गरज नाही. तुम्ही बसून देखील हा व्यवस्थित आपण ज्या पद्धतीने आपल्या मुलांना अर्धगोलामध्ये घेतो तशा पद्धतीने जरी पालकांना घेतलं आणि त्या पद्धतीने कार्यक्रम घेतला तर सगळ्यांपर्यंत आपला संदेश हा जाणार आहे. तर बघा, तिसरा देखील प्रश्न आहे, बाळाला बाळाला आईच्या दुधासोबत वरचा पूरक आहार सहा महिन्यानंतर सुरू करावा का? तर आपल्या सगळ्यांना माहिती सुरू करावा का करावा, तर याच्यासाठी खालचा आपल्याला दिलेला आहे. त्याच्यानंतर स्तनपान दोन वर्षापर्यंत सुरू ठेवावे, खूप महत्त्वाचे. चौथा प्रश्न आणि तिसरा प्रश्न एकमेकाला अटॅच आहेत, त्याच्यामुळे त्याचं उत्तर त्याच्यातच समाविष्ट केलेलं आहे. मग काय काय द्यावं, अजूनही आपल्या समाजामध्ये अशी प्रथा आहे की बाळ सहा महिन्याचं होत नाही तोपर्यंत जर कडक उन्हाळा असेल तर ओठ त्याचे ओले केले जातात, मग त्याच्यामुळे वरचं दूध दिलं जातं, बॉटलने दूध दिलं जातं. या सगळ्या चुकीच्या गोष्टी त्या देखील आपल्याला त्या माध्यमातून सांगणं महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने वरचा आहार सुरू करत असताना बरेच जण अजूनही पातळ सूप देतात, अगदी पाण्यासारखं देतात, तर ते तसं न देता आपल्याला घट्टसर द्यायचं आहे. त्यांनी अगदी त्याच्यामध्ये सांगितलेलं की पेस्ट कसं असतं, पेस्टासारखं द्यावं. आपलं तूप कसं असतं, ज्यावेळेस ते थिजलेलं किंवा आपण ज्याला घट्ट झालेलं म्हणतो तर ते झालेलं असतं, ते कशा पद्धतीने असतं, अशा पद्धतीने आपल्याला आपल्याच भाषेमध्ये आपल्या जवळपासच्या परिसराचं उदाहरण तिथे दिलेलं पण आहे, आपल्या जवळपासच्या परिसराचं उदाहरण द्यायचं आणि त्या पद्धतीने भरवायचे. परत पालकांच्या डोक्यामध्ये खूप गैरसमज असतात आणि त्यांचं ढोबळ मान्य म्हणणं असतं की त्याला अजून काहीच नाही, त्याला त्याला जड जाईल आणि अशा पद्धतीने ते काय करतात मग अगदी वरण जर असेल डाळीचं वर <clears throat> तर ते वरणचं वरचं वरचं पाणी देतात, तर हे चुकीचं आहे. उलट त्याला घट्ट दिलं गेलं पाहिजे. कुठलाही पदार्थ केला तर तो घट्टसर फक्त त्याला गिळता यायला पाहिजे, या पद्धतीने तो दिला गेला पाहिजे आणि त्याच्यामुळे त्याचं भरण पोषण होऊ शकतं आणि त्याचं जे वजन, उंची, जी त्याची जी ग्रोथ आहे, जी त्याची शारीरिक वाढ आहे, तर ती व्यवस्थित होऊ शकते. तर या सगळ्या गोष्टी आपल्या मार्फत जाव्यात हाच एवढा उद्देश शासनाचा असतो आणि त्याच्यामुळे हे कार्यक्रम घेतले जातात. आणि आपल्या प्रमुख सेवामधून किंवा आपल्या अंगणवाडी केंद्राचं स्थापनेचा उद्देशच तो आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या इतर गोष्टींवर जेवढा भर देतो त्याच्यापेक्षा एका दिवसाला देखील आपण भर आपला दिला गेला पाहिजे. म्हणूनच मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप सारी ते तुम्हाला सांगत असते. त्याच्यामुळे ताईंनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण की मी व्हिडिओच्या माध्यमातून खूप साऱ्या वेगळ्या गोष्टी देखील सांगत असते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी त्याच पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरता एवढंच, धन्यवाद.